बघा, अजिंठा लेणी या ठिकाणी आलेलो आहो मी. <clears throat> हा संभाजीनगरला जाणारा रस्ता, हा जळगावला जाणारा रस्ता आणि हा अजिंठा लेणी या ठिकाणी जाणारा. चला, हाय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर मी आलो या अजिंठा लेणी या ठिकाणी. तर हा बघत राहावा, हा आनंद घेत राहावा, कारण अजिंठा लेणी सोन्याची मूर्ती खरेदी करू शकतात, परंतु ज्या प पूर्वी लोकांनी चार चार पिढ्या गेल्या दगडात दगडाच्या पाषाणामध्ये हे लेणी कोरायला व बुद्धाची व दगडामधून हा मूर्ती कोरण्यासाठी. तर बघा, असं मी दाखवत आहे. चला, मी दाखवत आहे, चला. <laughs> हा बघा बघा, हा अजिंठ्याला जाणारा, अजिंठा लेणी या ठिकाणी जाणारा आहे. चला, हे बघा, ह्या इथं तिकीट काढलेलं आहे मध्ये जाण्यासाठी. आता इथं बस येईल. इथून चार किलोमीटर आहे अजिंठा लेणी. हे डोंगरातून जावं लागतं. तर हे बघा, हे गार्डन, <clears throat> इकडं गार्डन आहे. <clears throat> तर खूप झाडे आहे, खूप शांत वातावरण आहे, खूप चांगलं आहे. तर सगळ्यात जीवनात येऊन एकदाच, जन्म एकदाच आहे, पण ज्यांनी ज्यांनी काय काय केलेलं आहे ते बघणं हे एकदाच येणं हे खूप हे आहे. चला, आम्हाला अजिंठा ले लेणीला येऊन दहा दहा अकरा वर्षे झाले. तर त्याच्यावर आता आला, कारण आमच्या गावातले उत्तर प्रदेश या ठिकाणी गेले होते, तिथून इकडं आलो होतो आम्ही. तर हे बघा बघा, बघू शकताय हा कसं बसले. हे बघा, हे का, हो का, काय ते करायला का, हो का, हो का, बघा, हे बघा कसं बसलंय, आहे का, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा. एस टी इकडंच आहे का पुढं?
इकडं समोरच.
हां हां. तर चला, हे बघा, उंच तिथे डोंगर आहे. हे बघा, हे बघा, माकडं वाननेरं. हे बघा बघा कसं बसलंय. हे बघा बघा बघा, काही सुद्धा करीत नाही जवळून जरी गेलं तरी. हे बघा <laughs> कसं बसलंय.
हे बघा, आता इथं एस टी आलेली आहे. आता इथून जायचं आहे. हां, एस टी आलेली आहे. हां, अहो पुस्तकाला लग लग. चला चला, जाता एस टीनं. काही छोटीशी नदी आहे. इथं फार खम कमी पाणी आहे. हा डोंगर भाग आहे बघा, बघू शकताय. तर चला, इथे मी आंघोळ करीत आहे. चला. हा हा बघा, झाली बघा आंघोळ. आता आता फ्रेश होतो, कारण इथं आम्ही बारा वर्षाच्या आधी आलो होतो इथं अजिंठा लेणी पाहायला. तर आमच्या गावातली होती आम्ही. तर इथं आल्यानंतर आम्ही नदीमध्ये हो का, हा बघा आंघोळ केली होती. हे बघा, हे अशी नदी आहे. ह्या नदीमध्ये आंघोळ केली होती. तर तवाची आठवण आली. चला म्हणजे आता आपण आंघोळ पण. हां हा बघा, नदीला आता आंघोळ झाली, फ्रेश झालो. तर बारा वर्ष झालं आमच्या गावातले आम्ही इथं आलतो, इथं नदीला आंघोळ केली आणि मला ह्याच नदीला केली होती. आणि इथं माझा मोबाईलही पडला होता, मट तेव्हा बटनाचा मोबाईल होता. तर आता हा बघा, इथून काही अंतरावर आता इकडं म्हणजे एक फक्त दोन तीन मिनिटाचा रस्ता आहे. आता इथून आपण आता अजिंठा लेणीला जाऊ शकतो. इथून एस टीतून उतरलो, ते जे मग तुम्हाला दाखवलं ना ते अजिंठा म्हणून ते प्रथमताच व्हिडिओ काढल्या काढल्या. तर तिथून मग थोडं मेन हायवे रस्ता आहे संभाजीनगर ते जळगाव, आणि तिथून मग एस टीनं मग तिथं उतरला आणि मग पुन्हा तिथून थोडं चलत आला, तिथून पुन्हा एस टीनं मग इथून चार किलोमीटर यावं लागते चलत. आम्ही इथून आल्यानंतर मग इथं उतरावं लागते. मग इथं कुणाला जर इथं जर आला अजिंठा लेणीला तर इथं पाहण्यासाठी, तर इथं फ्रेश करण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी नदी आहे, आंघोळ करू शकताय. आणि इथून एक दोन तीन मिनिटाचा रस्ता, मग इथून वर अजिंठ्याला जाऊ शकता. हे बघा डोंगर, हां इथं जाऊ शकताय. चला मी पुढे दाखवत आहे तुम्हाला. इकडं ही मेन गेट आहे. आता इथं एसट्या थांबतात आणि इथून मग पुन्हा वरी जायचं अजिंठा लेणी बघण्यासाठी. आता इथं बॅगची चेकिंग होणार, इथून तिकीट फाडायचं. तिथं तिकीट फाडलं, मग आता इथं फाडायचं का नाही की माहीत नाही. <coughs> हो का, हे बोर्ड का बघा, अजिंठा लेणी. हे बघा, चला आता पुढे दाखवत आहे मी. चला, हे बघा नुसतं दगडात कोरलेला आहे. बघा डोंगर किती मोठा आहे, किती मस्त आहे बघा, बघू शकताय. हे बघा, आता इथून सुरुवात होते जायची. इथून आला आता इथून वरी जायचं. हे बघा, चला मग. हे बघा, आता जायचं आता इथून वरी जायण्यासाठी हेच आहे ना हे वरी. हा, अच्छा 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 अच्छा.
हे बघा, असं वर जायचं पायऱ्याने. हे बघा. हे बघा. हे बघा, वरी चालले. चला, हे बघा आता चला, लेणी दाखवत आहे वरली, पहा नंतर. आपल्या भारतातले कमी पण नेपाळी, नेपाळ, बिहार.
व्हिडिओ कोणाला काढताय?
हं? बघा बघा, नेपाळी माणसं. आपल्या भारतातले कमी पण नेपाळी माणसं जास्त आहेत. म्हणजे नेपाळ, थायलंड, जपान, लंडन खूप माणसं असतात. तर बघा, बघू शकताय. हं. तर बघा, बघू शकताय, नेपाळ, थायलंड, जपान इथून येतात लेण्या पाहण्यासाठी. त्यांचं खूप आभार मानावं तितकं कमी आहे. बघा बघा डोंगर आणि हे बघा कडं आणि बुद्ध लेण्या. आता ते मध्ये जायचं आणि बघायचं आहे आपल्याला. तर हे बघा बघा, बघू शकताय किती मोठं आहे. फार त्या तिथून तीन चार तास लागते जायला. हम्म. हे बघा बघा, बघू शकता नुसतं दगडाच्या पशिनामधलं. बघा किती छान, किती सुंदर आहे. हे बघा लेणी. हे बघा बघा, बघू शकताय चौकोन आहे. किती छान, किती मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. हे बघा बघा, बघू शकताय. हे बघा हे बघा. <laughs> काय काय, हे बघा हे बघा, त्या तिथून आला आता. हो का, इथून जायचंय अजून त्या कडेला पुसतो जायचंय. दोन चार तास लागते बघायला, फिरायला. एवढं मोठं आहे, गोल गोल डोंगर आहे आणि त्याच्या भोवताली सगळं लेणी आहेत. हे बघा बघा, हम्म. असं आहे, एवढं छान, एवढं सुंदर आहे.
बघा किती छान, किती सुंदर आहे. नुसत्या दगडात कोरलेलं आहे. किती पिढ्या गेल्या असत्या किती. आणि त्याच्यामध्ये रूमामध्ये गौतम बुद्धाची लेणी प्रतिमा आहे. हे बघा, बघा किती छान आहे. हे बघा किती सुंदर आहे अजिंठा लेणी. मध्ये पाहायला किती चांगला आणि किती खूप आहे. हे बघा, कारण अजिंठा लेणी यामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो आणि मध्ये जातो, पण मध्ये पाहायला आणि मध्ये जे शूटिंग करायची असते ते करू देत नाही, तर कारण तिथं अलावन्स नाही. तर तरी पण मी काढलेलं आहे. आणि तिथं बघा दगडाची काय काय मोडतोड झालेली किंवा काय काय अवस्था आहे. आणि आपल्या भारतातले खूप कमी येतात अजिंठा लेणी पाहण्यासाठी, पण नेपाळी, चीन, थायलंड तिथले येतात. तर तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओमध्ये. तर एवढाच मी स्टॉप करतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ते टाकत आहे. ती मध्ये एक दोन प- लेण्याची मध्ये कसं कसं असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर खूप मोठा आहे हे व्हिडिओ, जास्त लांबवता येत नाही. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा. चला तोपर्यंत जय भीम, जय शिवराय, जय संविधान.